नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजची महत्त्वाची अपडेट काय आहे हे जाणून घेण्यापूर्वी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची महत्त्वाची अपडेट काय आहे ते आपण येथे सविस्तरपणे बघूयात. इथे बघा हेडलाईन, कर्मचाऱ्यांसाठी रिलीफ अपडेट आहे. ई पी एफ ओने वाढवली पेन्शनची तारीख, जाणून घ्या तपशील. हा आहे डे हेडलाईन. याबद्दल सविस्तर माहिती अशी आली आहे की जर तुम्ही ई पी एफ ओचे ग्राहक असाल आणि जास्त पेन्शन मिळवण्याचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप खास असू शकते. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की ई पी एफ ओने नियोक्त्यांना उच्च पेन्शनचा पर्याय निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार आणि डेटा बेस अपलोड करण्यासाठी एकतीस मेपर्यंत मुदत वाढवली आहे. तर एका निवेदनात ही माहिती देताना कामगार मंत्रालयाने म्हटले आहे की ई पी एफ ओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळांच्या अध्यक्षांनी संबंधित तपशील अपलोड करण्यासाठी नियोक्त्यांना मुदत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यापूर्वी उच्च निवृत्ती वेतन पर्याय निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांचे वेतन अपलोड करण्यासाठी नियोक्त्यांना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत वेळ देण्यात आला होता. यापूर्वीही ही तारीख वाढवण्यात आली होती. तर पुढे बघा, ई पी एफ ओने आपल्या सर्व ग्राहकांना उच्च पेन्शनवर उच्च पेन्शनसाठी पर्याय निवडण्यासाठी अर्ज सबमिट करण्यासाठी ऑनलाईन सुविधा दिली होती. उच्च निवृत्ती वेतनासाठी चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या आदेशानुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने पात्र निवृत्तीवेतनधारक आणि ई पी एफ ओ सदस्यांना उच्च पेन्शन पर्याय देऊ केला होता. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा सुरू झाली होती, ज्याला दोनदा मुदतवाढ देण्यात आली होती. तर या कालावधीत ई पी एफ ओला पेन्शनधारक आणि अधिक पेन्शनचा पर्याय निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून सतरा पॉईंट एकोणपन्नास लाख अर्ज प्राप्त झाले आहेत. यानंतर नियोक्त्यांनाही त्यांच्या कर्मचाऱ्यांचा पगार डेटा अपलोड करण्यासाठी तीस सप्टेंबरपर्यंत वेळ देण्यात आला होता. त्यानंतरही एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. तर हा होता कर्मचाऱ्यांसाठी रिलीफ अपडेट. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर आवडत असतील व अशाच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.